अक्षता कृणाल म्हात्रे हिची नुकतीच शिळफाटा परिसरात एका मंदिरातील परप्रांतीय पुजाऱ्याने अत्याचार करत निर्घृण हत्या केली. तिच्यावर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी संबंधित आरोपीला फाशीची शिक्षा लवकरात लवकर द्यावी यासाठी सामाजिक बांधिलकीच्या नात्याने नारीशक्ती मंच पेण, शिवप्रेमी संघटना, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान यांच्या विद्यमाने निषेध मोर्चा काढण्यात आला होता. संबंधित आरोपींचा खटला फास्टट्रॅक पद्धतीने चालवून आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच आरोपीच्या कुटुंबियांवर हुंडाबळीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
पेणकरांना माझा नमस्कार आहे. तुमचं आंदोलन जे आहे ते एकदम उत्स्फूर्त आंदोलन आहे, त्यासाठी माझा शंभर टक्के नाही हजार टक्के सपोर्ट राहणार आहे. तुम्ही जे आंदोलन करतायत ते अगदी उत्स्फूर्त आंदोलन आहे आणि हा निषेध आपल्याकडून व्यक्त होतो याची मला जाणीव झाली आणि हे तुमच्याकडून होतंय, पेणकरांकडून होतंय, त्याचा मला आनंदही झाला. अशा आंदोलनाला माझा शंभर टक्के सहभाग राहणार आहे आणि सपोर्ट राहणार आहे. मी एकच सांगू इच्छितो, जी घटना जी घडलेली आपल्या सर्वांना घटना माहिती आहे, कशी घडली म्हणजे त्यात मी काय भाषण करण्यासाठी थांबलेलो नाही. फक्त मला एक महिलांना, सर्व माता भगिनींना एकच गोष्ट सांगायची वाटते, अशा घटना डे टू डे प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक घरात होत असतात, कमी जास्त प्रमाणात हे होत असतात. एकच काळजी घ्या, फक्त एकच मेसेज द्यायचा आहे मला की समजा ज्या महिलेचं लग्न झाले, तिचं सासरे झाले, तिच्या संदर्भात किंवा कुठल्याही घटनेमुळे जर असा काही प्रकार घडतोय, अननोन याच्याकडे तुम्ही शेल्टर मागायला जातात किंवा सहारासाठी जातात, आसरासाठी जातात आणि जे आसरासाठी जातात त्यांनी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे. त्यामुळे कुठेही असा प्रकारचा विचार करण्या अगोदर आपल्या घरच्या फॅमिलीला, आपल्या आईवडिलांना, आपल्या भावाला, आपल्या बहिणीला ही माहिती द्या. कुठल्याही पर ठिकाणी, परस्पर ठिकाणी, कुठे अशा मंदिरात म्हणा किंवा कोणत्याही परपुरुषाकडे जाण्या अगोदर शंभरच विचार करा. आपले जवळचे जे नातलग आहेत त्यांना ही माहिती द्या. नसतील नातलग, आई वडील नसतील तर पोलीस स्टेशनला या, हेच मी तुम्हाला विनंती करू इच्छितो. कारण की याच्यातून हा प्रकार घडलेला आहे. त्यांचा विश्वास संपादन केला, विश्वास संपादन करून रात्रीच्या वेळेस त्याला चहाच्या गुंग याच्यातून गुंगीचं औषध देऊन हा प्रकार झालेला आहे. हेच जर त्या अंकिताने तिथे ती गेलीच नसती आणि आपल्या आईवडिलांना कळवलं असतं, माहेरी कोणाला रिलेटिव्हला कळवलं असतं, तर ही घटना टळली असती. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझं एकच विनंती राहील, अशा प्रकारच्या घटना घडत असतात. समजा तुमच्या दृष्टिक्षेपामध्ये अशी एखादी महिला असेल तर तिला जरूर हा मेसेज, तिला सपोर्ट करा, मॉरल सपोर्ट करा, जेणेकरून ते घर सुटणार नाही किंवा घर सोडणार नाही. आणि सोडलं जरी एकदम एक्स्ट्रीम लेवलचे आलं तर कायदा आहे की सर्वात जास्त कायदा महिलांसाठी बनवला गेलेला आहे. आम्ही त्या कायदा राबवण्यासाठी कटिबद्ध आहोत. ठीक आहे, आमच्याकडे पोलीस आहेत, आम्ही आमची यंत्रणा एक लिमिटेड पर्यंत आम्ही काम करतो. आम्ही काय काम करतो तुम्हाला सर्वांना जाणीव असेल, एक पुरावा गोळा करायचा, मॅक्सिमम पुरावा त्या आरोपी विरुद्ध गोळा करायचा आणि ते कोर्टामध्ये प्रोड्यूस करायचं आम्हाला. हे आमचं लिमिटेशन आहे. आरोपीला सोडायचं, त्याला पॅरोल द्यायचा, त्याला जामीन द्यायचा, हे काम कोणाचं?
हे कोर्टाचं, न्यायालयाचं काम आहे. पण पोलीस यंत्रणेने जर प्रॉपर काम केलं, त्याच्यामध्ये पोलिसांची जबाबदारी आहे. प्रत्येक घटनेमध्ये पोलिसांची जबाबदारी. जर त्याच्यामध्ये प्रॉपर पुरावा गोळा केला, प्रॉपर एव्हिडन्स क्रिएट केला आणि त्या आरोपी विरुद्ध जर दोषारोप पत्र प्रॉपर केलं, हा इथपर्यंत रोल पोलिसांचा आहे. तिथून पुढे मग कोर्टाचा रोल चालू होतो, न्यायालयाचा रोल चालू होतो आणि न्यायालय आमच्या दिलेल्या पुराव्यांवरती काम करतं. ठीक आहे. आज जे काही मोठ्या मोठ्या गुन्ह्यांमध्ये लोकांना, मुलं, ते आरोपींना पॅरोल होते, जामीन मिळते, ते हेच कारण की पोलिसांचं त्याच्यामध्ये फार मोठे एफर्ट्स असतात. पण काही गोष्टींमध्ये जर पुरावाच मिळाले तर कुठे पोलीस पण हातबल होतात. त्यामुळे एक तुम्हाला मी शंभर टक्के ग्वाही देतो की पेण पोलीस स्टेशन, पेण पोलीस स्टेशनचा प्रत्येक अंमलदार, प्रत्येक पोलीस हा महिलांच्या काय सर्वच कुठल्याही गोष्टी असतात, मला घेऊन येऊन एकच महिना झालाय, तुमच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी असो, खास करून महिलांसाठी तर एकदम मी शंभर टक्के सांगतो, मला तुम्ही कधीही आवाज द्या, केव्हाही आवाज द्या, मी तुमच्या पेणकरांसाठी कायदा व सुव्यवस्था आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कटिबद्ध राहील, हे तुम्हाला मी शब्द देतो.